sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत. तेथील अनेक मंदिरांची तोडफोड मागील सहा महिने होत आहे. याबाबत संपूर्ण हिंदू समाजात संताप आहे. आमचा हा संताप आजच्या आंदोलनातून सरकारपर्यंत पोचविला आहे. देशातला आणि जगातला हिंदू बांगलादेशातील हिंदूंबरोबर आहे, हे आज आम्ही दाखवून दिलं आहे. बांगलादेशच्या माजी राष्ट्रपती भारतात असून आपण त्यांचे संरक्षण करत आहोत, पण तेथील हिंदूंचे संरक्षण आपण करू शकत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. सरकारने याबाबत हस्तक्षेप करावा ही आमची मागणी आहे. यापूर्वी सरकारने सुद्धा अशीच कारवाई करून बांगलादेश स्वतंत्र केला, तशीच कारवाई करावी अशी मागणी आहे. नुसते हिंदू खतरे में है असे बोलून चालणार नाही, तर कारवाई होणे गरजेचे आहे.
Bangladesh सरकार, Bangladesh सरकार, Bangladesh सरकार.
बांगलादेशवर हिंदूंवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा.
आवाज कुणाचा? वंदनीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. विजय साहेब आगे बढ़ो. हम सब एक है, हम सब.
देश असलेल्या बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहे. तिथल्या अनेक मंदिरांची तोडफोड गेले सहा महिने सुरू आहे आणि या संदर्भात संपूर्ण हिंदू समाजामध्ये संताप आहे आणि आमचा संताप आम्ही आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवलेला आहे. खरं तर संपूर्ण देशातला हिंदू आणि जगातला हिंदू हा बांगलादेशांच्या हिंदूंच्या पाठीशी आहे हे दाखवण्याचा सुद्धा आम्ही आज एक प्रयत्न केलेला आहे. खरं तर शेजारच्या देश असलेल्या बांगलादेशमधल्या माजी राष्ट्रपती आपल्या देशामध्ये आहेत आणि त्याचं संरक्षण आपण करतोय, परंतु त्यांच्या तिथल्या हिंदूंचं संरक्षण आपण करू शकत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. आणि सरकारने यामध्ये लवकरात लवकर हस्तक्षेप करावा आणि ज्याप्रमाणे याआधी सुद्धा बांगलादेशमध्ये सरकारने कारवाई करून त्यावेळी Bangladesh स्वतंत्र केलं होतं, त्याचप्रमाणे जर हिंदूंवर जर अत्याचार होत असेल तर आपण त्या ठिकाणी कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी या ठिकाणी आहे. नुसता हिंदू खतरे म्हणून चालणार नाही, तर त्यासाठी प्रत्यक्ष कारवाई केली पाहिजे आणि ती कारवाई केंद्र शासनाने करावी अशी आमची मागणी आहे. ती आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सरकारकडे पाठवलेली आहे.
अ, सध्या आज महाराष्ट्र एकीकरण समितीचा अधिवेशन जे होतं ते बेळगावमध्ये होतं. मात्र महाराष्ट्रातले जे अनेक नेते आहेत त्या नेत्यांना जाण्यासाठी कर्नाटक सरकारने बंदी घातली आहे.
नाही, खरं तर आपण बघितलं असाल की केंद्र शासन सगळ्या सरकारमध्ये हस्तक्षेप करत आहे, परंतु दोन गेल्या वेळी दोन वेळी दोन्ही सरकारे भाजपची होती, आज पण भाजपचं सरकार आहे आणि असं असताना केंद्र हस्तक्षेप करत नाही, परंतु या ठिकाणी marathi माणसांवर अत्याचार हा चालूच आहे आणि त्यामुळे केंद्र हस्त-, केंद्राने खरंच हस्तक्षेप केला पाहिजे आणि तो करत नसताना आज फक्त काही दिखाऊ मंत्री आज त्या राज्यात जाऊन, अ, म, क-, कर्नाटकात जाऊन, अ, आपलं, आपण महाराष्ट्राच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा, marathi माणसाच्या पाठीशी आहोत असं सांगण्याचा प्रयत्न करतायत, तो पूर्णपणे चुकीचा आहे. आणि निश्चितपणे त्यांच्यात जर हिंमत असेल तर आज संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रामध्ये तुमचं, अ, संख्याबळ आहे, असं असताना तुम्ही त्या ठिकाणी हा केंद्रशासित प्रदेश केला पाहिजे किंवा बेळगावसह महाराष्ट्रात बेळगाव महाराष्ट्रामध्ये आणलं पाहिजे, यासाठी तुम्ही भूमिका घेतली पाहिजे, ती तुम्ही घेत नाहीत आणि फक्त marathi माणसाच्या पाठी असल्याचं तुम्ही दाखवताय. खरं तर अनेक उद्योग गुजरातकडे जात असताना आज तुम्ही फक्त महाराष्ट्राच्या, अ, महाराष्ट्रामध्ये दिखावा या ठिकाणी करताय, तसाच दिखावा कर्नाटकच्या बाबतीत आपण करत आहात असा आमची आरोप आहे. आणि महा-, marathi माणसांच्या पाठीशी शिवसेना पहिल्यापासून होती, अ, एकशे पाच हुतात्मे सुद्धा आम्ही त्यावेळी दिलेले आहेत आणि त्यामुळे आम्ही शिवसेना marathi माणसाच्या पाठीशी, बेळगावातल्या कारवारच्या marathi माणसाच्या पाठीशी आम्ही आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.